त्याचा काय पार्श्वभूमी ही तुम्ही सगळ्यांनी ऐकली आत्ताच मॅडमकडून. यावर्षी आम्ही बीटीएस परीक्षेसाठी बसवले आहेत विद्यार्थी आणि रेकॉर्ड ब्रेक असा झालाय की आमचे चाळीस विद्यार्थी यावर्षी बीटीएस ला आहेत, जे ढेकण मोहामध्ये किमान जिल्हा परिषदेच्या शाळेत आम्हाला वाटत नाही आजपर्यंत स्पर्धा परीक्षेत पहिली ते चौथीचे विद्यार्थी कधी बसले असतील यापूर्वी, आम्हाला माहित नाही. आणि खाली हे मुलांनी पण कान देऊन ऐकायचंय. आज मुद्दाम सांगणार आहे, दुसरी, तिसरी, चौथी जर जिल्ह्यामधून कान द्यायचे बीटीएस ला बसणार आणि शबनम समोर बघ, माता पालकांनी पण कान देऊन ऐकायचे. बीटीएस परीक्षेमध्ये जर विद्यार्थी पहिली जिल्ह्यामधून पहिला, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाने जर उत्तीर्ण झाला, किती किती क्रमांक आला पाहिजे? पहिला, दुसरा, तर आपला सन्मान पुणे येथे होणार आहे. यासाठी आमच्या साथीला आम्हाला तुमची साथ हवी आहे. दिलेला बीटीएसचा अभ्यास वेळोवेळी करत चला. किमान तुला आज मॅडमने वर्गात काय घेतलंय आणि बस तेवढं तू परत कर. आपला अभ्यास सुरू झालेला आहे, जरी ही पुस्तक आलेले नसतील तरीही एम टी एसच्या धर्तीवर कोणतीही स्पर्धा परीक्षा दिली तरी अभ्यास त्याचा सिलेबस तोच असतो. यावर्षी जास्तीत जास्त पुस्तकं फॉलो करा. पुस्तकातला बहुतांश अभ्यास बीटीएस मध्ये आहे, त्यामुळे राज्यावर आपल्याला सन्मानास पात्र होण्यास काहीही अवघड नाही. मुलांनी लक्षात ठेवायचे, मला राज्यावर सन्मानासाठी जायचे आणि पालकांनीही ठरवायचे माझं मूल पुण्याला सन्मानासाठी पात्र ठरवायचे. माझ्या शाळेचा रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड झाला पाहिजे. यापूर्वी झाला आहे, तुम्हाला माहित आहे. राज्यामध्ये ढेकण महाशाळा म्हटलं की सगळेजण व्हिडिओ मार्फत पाहतात आपले वेळोवेळी मुलांचे फोटो. आणि अजूनही सांगतेय, एवढी हार्ड परीक्षा एम टी एस अक्षरशः दुसरी, तिसरी, चौथी जे पालक बीडला आले पहा त्यांनी पाहिले, मुलांना घेऊन जेव्हा ते सेंटरवर येतात ना तेव्हा लक्षात आलंय त्यांच्या तिथली मुलं कशी आहेत शहरी भागातली आणि आपली मुलं कशी पटकन उघडे पडतात, ग्रामीण असू द्या, पण आपल्या मुलांची शिस्त नक्की शिस्तच आहे. त्याच्याही पुढे जाऊन मला अभिमान वाटेल, माझ्या शाळेचा विद्यार्थी बीड जिल्ह्याच्या ठिकाणी सेंटरमधून तो एम टी एस मध्ये चौथ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे.
याचा गावाला, शाळेला, आम्हा शिक्षकांना सर्वांनाच नक्की अभिमान आहे. डेक्कन महाशाळे, जिल्हा परिषद डेक्कन महाशाळेचं नाव तिथल्या रेकॉर्डला लागलं. तो विद्यार्थी आहे इयत्ता चौथी वर्गाचा, दुसरीमध्ये सुद्धा तो सेंटरमधून सहावा होता. बीडमधल्या येणाऱ्या सगळ्या सेंटरमध्ये येणाऱ्या सगळे दुसरीचे विद्यार्थी, त्यामधून तो सहावा. यावर्षी येणाऱ्या तिथले सगळे तिसरीच्या वर्गातल्या परीक्षेला बसलेल्या सेंटरमधून तो चौथा आहे. बघा, तुम्ही पुस्तकं जर पाहिले तर त्यांचे पुस्तकातले प्रश्नाचे उत्तर आपल्याला सुद्धा सापडायला मुश्किल होतात. फक्त तुमच्या आमचं मार्गदर्शन आणि तुमचा वेळ, बाकी तुम्ही काहीच करू नका, फक्त वेळ द्या तुमचं काम करता करता. म्हणून मला त्याच्या आईची इच्छा होती की या त्याला दुसरी वर्गासाठी मिळालेली त्याची ट्रॉफी आणि तिसरी वर्गासाठी मिळालेली ट्रॉफी त्याला आणायला सांगा, म्हणजे ह्या बाकीच्या मुलांना सुद्धा एक प्रेरणा आणि एक मोटिवेशन आहे. म्हणून मी आदित्यला समोर बोलावते आणि त्याच्या त्या ट्रॉफीचा आणि त्याचा सुद्धा आपण जोरात तीन टाळ्या वाजून सन्मान करूया. पहा, एखाद्याला जेव्हा प्रमाणपत्र किंवा ट्रॉफी मिळते ना, ते आपण त्याकडून शिकायचं असतं. म्हणून खरंच अभिमान वाटतो, माझे विद्यार्थी, माझी शाळा, माझा गाव आणि माझे माझ्या माता पालक, माझे पालक. तुम्ही फक्त वेळ द्या, बाकी काहीच करू नका. तुम्ही पैसे दिलेत म्हणून काम संपलं असं नाही. आपल्या मुलासाठी वेळ द्या. निश्चित असं फलित आपल्याला पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आपली मुलं राज्याला गेली पाहिजेत. निश्चित आमचा प्रयत्न आहे, त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे. अर्धा तास द्यायचंय तुम्ही. जोरात आपण आदित्यसाठी आदित्यसाठी जोरात टाळ्या वाजवूया आणि त्याची प्रेरणा आपण घेऊया आणि तशी ट्रॉफी आपल्यालाही मिळवूया. सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन बघायचंय. छान.
आता जे मुलं.